माय बापा हो, आपली लढाई आता ही आहे अंतिम टप्प्यात. आता आपण या आरक्षणाची लढाई जिंकत आहे. तुमच्याकडे तुमच्याकडे वेगळे वेगळेच प्रकार आहेत. माय बापा हो, आपली लढाई आता ही आहे अंतिम टप्प्यात. आता आपण या आरक्षणाची लढाई जिंकत आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, अशी संधी आपल्याला पुन्हा नाही येणार. संधीचं सोनं करायचं. श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो, शेतकरी मराठा असो किंवा नोकरदार मराठा असो, शिक्षणाला सगळ्यांना पैसे घालावे लागते आणि सगळ्यांचं स्वप्न एकच असतं की आपलेही लेकरं आता अधिकारी झाले पाहिजे. परंतु ते स्वप्न या आरक्षणामुळे पूर्ण होत नाही आणि सगळ्यांना पुन्हा एकदा कामच शोधावं लागतं. उच्च शिक्षण आणि नोकरीमध्ये आपला जर टक्का वाढवायचा असला तर आपल्याला आरक्षणाशिवाय गत्यंतर नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.